फार कुस्ती होणार.
पैलवान अक्षय चौगुले सांगली विरुद्ध पैलवान भारत पवार.
संजय चव्हाण सर फोटोग्राफर आहेत, रमेश थोरात सर आहेत. टाचणी पडले तरी आवाज होली एवढी निरव शांत. त्या बाजूला मात्र रणजित राजमानेनं कब्जा घेतलेला आहे.
अक्षय चौगुले वस्ताद शहाजी नाना पवार सांगली विरुद्ध पैलवान भारत पवार
पंच म्हणून दत्ता मुळीक हात वरती करा. या बाजूला पंच म्हणून मोहन माळी
वस्ताद सुनील मोहिते यांचा पट्टा.
सुंदर इकडे पटा लावण्याचा प्रयत्न, पण हल्ला धुडकावून लावतोय चौगले पैलवान.
अशी अत्यंत तगडी कुस्ती प्रथम क्रमांकासाठी एक लाख रुपये इनामासाठी शिवाजीनगर कुस्ती मैदानात लावलेले आहे.
तिकडे रणजित राजमाने पैलवान खिस्सा मारण्याचा प्रयत्न. पैलवान खिस्सा. रणजित राजमाने वाघेरीचं पोरग शांताराम राजमानेचा चिरंजीव रणजित खिस्सा डावावरती विजय. नोंद घ्या. नंबर तीन ची कुस्ती. त्या बाजूला मात्र सयाजी जाधव आणि सचिन माने. कुस्त्या मात्र ऍडव्होकेट साहेब खट्ट आणि काटा आहेत बरं का. सरपंच दादा करांडे दादा कुठं आहे? संतोष दादा करांडे, तुमचं विशेष कौतुक आहे बरं का. थोडं खायचं पण चांगलं खायचं. कोणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही, हिरा कधी राखत जन्माला येत नाही. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. संजय पवारांचा चिरंजीव, साहेबराव पवारांचा नातू. घराण्यात अनेक वर्ष कुस्तीचा इतिहास आहे. वडील पैलवान, आजोबा पैलवान, पंजोबा पैलवान, अख्खं खानदान पैलवान भारत पवारच्या घरात.
जबरदस्त कब्जा घेण्याचा प्रयत्न
तो मोठेपणा नाही तर सत्य आहे. काय लोक मोठेपणा सांगतात, दोन घेतल्या गाड्या, चार बांधल्या माड्या आणि पोरग फोडतंय गुटक्याच्या पुड्या.
आणि कब्जा घेतला.
काय उपयोग आहे? भारत पवारनं कब्जा घेतला. पंच म्हणून आल्या आल्या सांगितलंय, ज्या पैलवानानं धनाजी फडतरे, गोरख सरक, राहुल काळभोर, मुन्नालाल शेख, दत्ता गायकवाड, गुंडाजी पाटील, बाळू पडघम आणि ऑलिम्पियन पैलवान सुजित मान अशा एक ना अनेक पैलवानांच्या वर दोन हात केले.
जबरदस्त गर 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 कुस्ती फिरायला लागलेली आहे.
असे मोहन माळी वस्ताद हात वरती करावं.
कब्जा मजबूत करण्याचं काम होतं.
सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा.
मच्छी गोटा डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता,
कडेगाव सेवा सोसायटी नंबर एक चे चेअरमन
पण जोडीदार सतर्क आहे.
शिवाजीनगर गावामध्ये पैलवान
भारत का मात्र कब्जा आहे.
भारत पवार अत्यंत
तर संजय चव्हाण हात वरती करावं, बसून फोटो फोटो फोटोतली सुद्धा माहिती लागते बरं का.
पैसे लागणार पैसे देऊन
काय काय फोटोग्राफर असतात, कलवरी त्या नवरी राहत्या, पाय येत्या ते मुडकं जात. खरं सांगतो, मैदानाला विशेष सहकार्य मान्य राजू डुबल, संदीप साळुंके, संतोष करांडे सरपंच, दशरथ डुबल, पोपट वेताळ, रामभाऊ पवार अशी एक ना अनेक मंडळी.
अत्यंत चटकदार कुस्ती यामध्ये
भारतची कुस्ती पहा. भारतचा कब्जा, फतेचा बोजा पाठीवर आहे. पैलवानाचा बोजा पैलवानाला सण होऊ जाणं बरं का. तुमच्या आमच्या बोजा पडला तर आतड्याची गुंडळी मागणं बाहेर येईल. सचिन माने त्या बाजूला शेगावचा लढतोय एक महाराष्ट्र चॅम्पियन, हात हात घ्या. सुनील मोहितेंचा तो पट्टा. इकडं मात्र धक्का घिसा लावण्याचा प्रयत्न. काय डावाची खासियत चौगले तिथंच मच्छी बापा. टाळी वाजवा ना टाळी. काय कुस्ती, रंगी रंगाला श्रीरंग, अवघाची रंग आता झाला एक. कुस्ती बघा, भारत पवारचा कब्जा. ऐसा पुत्र व्हावा गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे. मला रघुनाथ पवार वडोली निळेश्वर यांच्या वतीने शंभर रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. धन्यवाद. पुन्हा इकडे पटा लागण्याचा प्रयत्न भारत पवारचा.
पुन्हा एकदा एकेरी पटाची पकड करत पैलवान भारत पवार याने अक्षय भोसलेवर ताबा घेतला.
काही होऊ शकते. दोघांना सम समान संधी आहे.
अनेक वेळा मच्छिकोता, गिस्सा, गुटना डावाचा प्रयत्न करूनही भोसले व्यायामशाळेचे वस्ताद शहाजी पवार यांचा पट्टा
ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, पण संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान.
याने
भारत पवारनं नगरमिठी घातलेली आहे.
अत्यंत तगडी झुंज देत
त्या तोला मोलाचा अक्षय चौगले खालून निघून जाण्याचा प्रयत्नात आहे.
त्यास डाव प्रतिडाव केलेला आहे. अत्यंत हरहुन्नरी आणि मेहनती पैलवान असणारा
कुस्ती पहा
पैलवान.
आणि पाय लावून खिस्सा मारण्याचा प्रयत्न. परत पाय लावून खिस्सा. काय कुस्ती आहे, रगेल कुस्ती आहे, खशेल कुस्ती आहे. वापरातल्या लोखंडावर गंज चढत नाही, वाहत्या पाण्यात कधी शेवाळ साठत नाही, आणि नियमित व्यायाम करणारा पैलवान कधी थकतही नाही आणि थकतही नाही.
जबरदस्त भारत पवारचा घुटना, डावाचं नाव घुटना, नागाचं इतळ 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 झालेला आहे. टाळी तरी वाजवा ना टाळी. नशा वेगळी आहे.
पैलवान भारत पवार हा अनेक
द्वापारयुग, त्रेतायुग, सतीयुग आणि कलियुग अखंड चालत आलेली कुस्तीची नशा आहे.
किताबाचा मानकरी असणारा मल्ल, सांगली जिल्ह्यातून अनेक वेळा महाराष्ट्र केसरीला प्रतिनिधित्व केलेला मल्ल आहे. आणि अक्षय चौगुले हा सुद्धा अत्यंत तगडा आणि होतकरू मल्ल आहे.
हो,
अत्यंत प्रेक्षणीय ठरणारी ही कुस्ती शिवाजीनगर कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची एक लाख रुपये इनामाची कुस्ती.
हॅलोजनच्या पुढे जी लोक उभा आहेत त्यांना विनंती आहे, साईडला सरका, लोकांना कुस्ती बघू दे.
या कुस्तीने सर्व कुस्ती शौकीनांची मने जिंकून
कुस्ती पहा, पापण्या मिटून बघा, का निवेदकाकडे लावून डोळे कुस्ती लावून. पंच मंडळी सतर्क करा.
अनेक वेळा पाय घिसा मारण्याचा भारत पवारचा प्रयत्न
त्या बाजूला जरा अंधार पडतोय, हॅलोजनच्या पुढची साईडला सरका, लोकांना कुस्त्याचा आनंद घेऊ दे.
अपयश अयशस्वी करत पैलवान सागर चौगुले अत्यंत चिकाराची झुंज देतोय.
पुन्हा एक चार,
पुन्हा एकदा त्याला गाफील ठेवत
पण अक्षय चौगुलेचा तोला मोलाचा डावाचं नाव त्या कुस्ती. टाळी वाजवणार टाळी.
अक्षय चौगुलेने
पुन्हा समोरासमोर कुस्ती.
उलटी
दोन सतर्क पंच आहेत. हाताचा हातुड मानावरती पडायला लागलेला आहे. बराच वेळ भूतकाळात गेलेला आहे. आक्रमक कुस्ती करा, गतिमान कुस्ती करा. गती म्हणजे प्रगती आणि प्रगती म्हणजे कुस्ती.
लाईट पण पलेटच घालवा सगळी ना.
डावापुढची चड्डी चालते. त्या बाजूला सचिन माने होणार नाही, पण भारत पवार छान तोला मोलाचा गेल्या गेल्या आक्रमक झालेला आहे. सुंदर एकेरी पाच. अरे बापरे, पापण्या मिटून बघा. एक चार एक चार म्हणतोय तो अक्षय चौगुले. काही होऊ शकत. सुंदर घोट्यात पट काढला. तिथंच मच्छी गोता. काय कुस्ती आहे. काहीतरी वाजवणार टाळी. नाव त्याचं भारत पवार आहे. वाट भरून कुस्ती. थोडं खायचं पण चांगलं खायचं. पुन्हा इतळ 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 झालेला आहे.
जरा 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 फिरत राहा, पाठीमाग लोकांना कुस्ती बघू दे. अक्षय चौगुले सुद्धा त्याच तोला मोलाचा आणि हा भारत पवार
पुढच्या माणसाला दिसत नाही बघा ही मैदान आहे.
क्रांती कुंडल आणि सह्याद्री साखर दोन कारखान्याचा मानधनधारक आहे.
खाली बघून बी दिसतोय या. ए बस खाली, बस खाली, ए बस, बस खाली, बस खाली.
छोट्याचा मोठा झाला क्रांती कुंडलला सुनील मोहितेच्या जवळ. आता मात्र तिथं एकेरी कट काढण्याचा प्रयत्न होता. तिथं सारी भरलेल्या
या ठिकाणी भारत पवार यांनी सवारी घालण्याचा प्रयत्न.
हो, स्वतःच्या पायावरती उभा राहून लोक कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत. जगात माणसाचा विचार तो आणि पुन्हा आक्रमकता आलेली आहे, गतिमानता आलेली आहे. गती म्हणजे प्रगती, प्रगती म्हणजे कुस्ती. डावापुरती चड्डी धरली तर चालते. धावतोय करतोय त्याचं नाव भारत पवार. संजय पवार जरा आत यावं, जिथं मैदान तिथं त्याचं वडील उपस्थित असतात. संजय पवार जरा आत या, विनंती आहे. पुन्हा पाय लावून घेतला. अरे बापरे, हो काय कुस्ती आहे बघा.
एक चाकाची अत्यंत मजबूत पकड करत पैलवान भारत पवार यांनी, परंतु.
हात गाठ पडली खटा खटा. रगेल कुस्ती आहे, खस्सेल कुस्ती आहे. दोघांच्या सुद्धा डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे. ते कर म्हणतोय खालून देवळाला गुंडसारखा गोल गोल आहे, पण भारत पवार बहुत येतो, पण अनुभव मात्र वाईट निर्णयात येत असतो. या महाराष्ट्रभर मोहनमाळी वस्तादांचं नाव आहे. हनुमान भंडार सांगली जिल्ह्यातलं कडेगाव. पुन्हा मटकी गोटा. हो, फुटबॉल सारखा उडतोय अक्षय चौगुले.
नाही, माझा एकट्याचं नव्हे, ज्याला खेळायचं नसेल गुणावर तर दुसऱ्या पैलवानाला विजय दिला जाईल.
अगदी बरोबर. एक घाव दोन तुकडं. मोहन माळी वस्तादांनी निर्णय घेतला, जरा त्यांच्यासाठी पण टाळी वाजवा. बराच वेळ झाला, खडाखडी झाली, दणकी दखल झाली, चौंदड झाली, पुन्हा पाच मिनिटाची वेळ दिली, पण निकाल लागलेला नाही. मग ग्रामपंचायत ग्रामस्थ यांच्या वतीनं गुणावरती कुस्ती घेतलेली आहे.
मी पाच मिनिटं दिली तेव्हा बोलला का तू? त्याला विजय देऊ का? चल चला, मग चालत नाही. महाराष्ट्र फिरतोस ना तू, सामने खेळतोस ना.
या ठिकाणी ही कुस्ती गुणावर लागलेली आहे.
हलगेच्या निनादावरती टाळ तालावरती चाललेलं हे मैदान.
जो कोण गुण घेईल तो या कुस्ती स्पर्धेतील विजेता ठरेल. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी पैलवान मोहन माळी दोन्ही मल्लांना सूचना देऊन
ध्यान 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 शाबास आहे. हलगीवाल्याची पण एक कुस्ती लावा की. मागचा कैचावाला म्हणजे रेल्वेचा शेवटचा डबा आहे. जिकडं हलगीवाला जाईल तिकडं त्यो आहे, पुढकं जाईल तिकडं त्यो. पहिला गुण घेतो पैलवान विजय. तुका म्हणे सोंग वाया कारण या अनुभव. आता अनुभवाशिवाय कुस्ती नाही. भारत
त्या तरी त्यापेक्षा दमलाय.
गुण घेतो पैलवान विजय. आणि दुगुण पाठीवरती जाण्याचा प्रयत्न चौगल्याचा हल्ला
या ठिकाणी कुस्ती गुणावर आहे. जो गुण घेईल तो विजेता ठरेल.
डोक्याला डोकं लावून कुस्ती करू नका.
दोन्ही मल्ल एकमेकाच्या विरोधात गुण घेण्यासाठी एकदम जिजारीचे प्रयत्न करत दिसत आहेत.
डोक्याच्या कॅमेऱ्यात विचारांचा रोल घाला आणि प्रयत्नांचं बटन दाबा, म्हणजे यशाचा फोटो लगेच निघतोय.
काकेत हात घालून ढुंगणी मारण्याचा प्रयत्न पैलवान भारत पवार यांचा आहे, तर तिथेच आकडी वाढण्याचा प्रयत्न पैलवान अक्षय भोसले यांचा दिसून येतो.
यशाला बाप अनेक असतात पण अपयश पोरका असतया. पाडला का पडला त्याच्यापेक्षा कसा लढला फार महत्वाचा असतया. यशस्वी कुस्ती करा आणि माती घाला, माती घाला. चिखला घामाचा लढत लढतोय. कुणी कुठनं तरी आणायचं पाडून जायचं असं नसतंय. नाव त्याचं भारत पवार आहे. भारत पवार जरा टाळी वाजवा. गावात स्वतःच्या गावात एवढी खट्ट आणि काटा कुस्ती करायला त्याला वाघाचंच काळीज लागतंय. हलत्या भलत्याचं काम नव्हे. मरणाची कुस्ती केली ती पण स्वतःच्या गावात काटा जोड केल्यानं होत आधी करावंच लागतंय. तीन चार पिढ्याला त्यांच्या घरात पैलवानाने.